अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे कलियुगात नामस्मरण हाच मोक्षप्राप्तीचा सर्वोत्तम आणि सोपा मार्ग आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या घोर कलियुगात नामस्मरणामुळेच परमेश्वरापर्यंत पोहोचता येते. परमात्मा जरी गुप्त असला तरी त्याचे नाम गुप्त नाही. त्यामुळे नामाच्या आधारे आपण त्याला शोधून काढू शकतो. म्हणून सर्वांनी प्रेमाने नामस्मरण करावे. परमेश्वर, परम अधिक ईश्वर म्हणजेच ज्याची निसर्गावर सत्ता आहे आणि जो ह्या सृष्टीतील सर्व घडामोडींचं नियंत्रण करतो तोच परमपुरुष परमात्मा आहे. ज्याने हे सर्व चराचर व्यापले आहे, ज्याला कोणी काळ म्हणते तर कोणी ईश, तर कोणी श्रीपाद श्रीवल्लभ, तर कोणी दत्तात्रेय म्हणतात, ती शक्ती म्हणजेच परमेश्वर. परमेश्वरी कृपेची इच्छा हा भाव जरी आपल्या पूर्वजन्मीचे कर्म व संचित ठरवीत असले तरी त्यांच्याप्रती श्रद्धा व निष्ठा ठेवून कर्म करीत राहणे व प्रत्यक्ष त्यांचे आपल्या दैनंदिन जीवनात अनुभव घेणे ह्या दोन्ही गोष्टीमुळे आपण निश्चितच त्यांचे अलौकिक रूप बघू शकतो. मनुष्य भूतलावर जन्माला आला की त्याच्याबरोबर त्याचे कर्म व कर्तव्य हे सोबत येतच असतात. ज्याला मनुष्य कर्मभोग असे म्हणतो. ते म्हणजे खरं पाहता त्याचेच कर्तव्यात येणारे सुखदुःख हे आहे. जो पावेतो या कर्मभोगांचा जीवनात समतोल असतो. मनुष्य हा सुखात असतो. परंतु परमेश्वराने प्रत्येकाच्या जीवनात काही उणे ठेवले आहे आणि मनुष्य ते उणे भरून काढण्यासाठीच वणवण भटकत असतो. खरे पाहता परमेश्वर हा निराकार आहे. पण तो साकारमध्ये येऊन कार्य करतो. कारण परमेश्वर हा सर्व शक्तिवान आहे. ती एक शक्ती आहे ज्यामुळे या सर्व जगाचं कार्य चालू आहे. या जगतातील सर्व कार्ये ही परमेश्वराच्या आज्ञेत आहेत. मग आपण म्हणू की असे असताना त्याने प्रत्येकात कोणत्या ना कोणत्या गोष्टीची उणीव का ठेवली? त्याचा हेतू असा असतो की मनुष्याने आपल्या जीवनात परमेश्वराला विसरू नये. कुणी म्हणेल की असं करण्यामागे परमेश्वराचे स्वार्थच नाही का? यात त्याचे काय स्वार्थ? तुम्ही त्यांचे स्मरण करा अथवा करू नका, परमेश्वराला काहीच फरक पडत नाही. पण त्यानेच ह्या सर्व योजना आखलेल्या असतात आणि त्यांची इच्छा मनुष्याला संसारातून तारण्याचीच व अंती स्वतःकडे ओढून मोक्षप्राप्ती करून देण्याची असते. म्हणूनच तो प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी अपुरे ठेवतो. जो परमेश्वर आहे असे मानतो आणि निष्काम कर्म करीत राहतो तो अंती या संसारातून मुक्त होतो.
आता संसार म्हणजे काय ते पाहूया. संसार हा एका सागराप्रमाणे आहे आणि या सागरात एक मोठे जाळे आहे ज्याला आपण सर्वजण मायाजाळ म्हणतो. मायाजाळ हे कलीने टाकलेले जाळे आहे. कली हा येथे कलियुग या अर्थी वापरला आहे. परमेश्वराचा हेतू हा प्रत्येक जीवास या मायाजाळातून सोडविण्याचा असतो. या मायाजाळातून मुक्त होण्यासाठी आपली परमेश्वरप्रती दृढ श्रद्धा, आत्मविश्वास व दृढनिश्चय हे गुण असले पाहिजे व हे गुण मिळविण्यासाठीच आपण परमेश्वराची उपासना केली पाहिजे. परमेश्वराची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत. प्रामुख्याने जे मार्ग स्वीकारले गेले आहेत ते म्हणजे पूजा, योग व नामस्मरण. जेव्हा मनुष्य पूजा करीत असतो तेव्हा त्याचे लक्ष परमेश्वराकडेच असते असे नाही, कारण बहुतेक वेळा त्याचे लक्ष आपण देवापुढे निरंजन लावली आहे ती नीट सुरू आहे का, अथवा जी अगरबत्ती लावली आहे तिचा वास छान आहे का याकडेच असतो. किंवा देवाला आपण अष्टगंध, कुंकू वगैरे नीट लावले की नाही, त्याला फूल वाहिले की नाही अशा विचारात एकदा लक्ष गेले की मग ही पूजा ज्याच्यासाठी करतोय त्या परमेश्वराकडेच लक्ष न जाता इतर गोष्टीत भरकटू लागते. त्यामुळे प्रत्येक वेळी पूजा करताना प्रत्येक क्षणीच आपण परमेश्वराची आठवण काढू असे नाही. मग नुसती पूजा करूनच आपल्याला त्याची प्राप्ती होईल का? मनुष्य योगाचं आचरण करतो त्यावेळी योग क्रिया याच्यावर त्याचे लक्ष असते आणि त्याहून अधिक लक्ष असते ते त्यातनं मिळालेल्या फळाकडे. म्हणूनच योगमार्गात सिद्धी फलप्राप्तीला जास्त महत्त्व असल्याकारणाने ईश्वराचे अनुसंधान होईलच असे नाही. स्वतः श्रीकृष्णाने उद्धवाला महाभारतात सांगितलेले आहे की सिद्धी हा मोक्षरूपी ईश्वरप्राप्तीत एक धोंडा आहे आणि कर्ममार्गाने जाणाऱ्याने सिद्धीचे नादी लागू नये. मग असे असताना कोणत्या मार्गाने आपण ईश्वराशी अनुसंधान साधू शकतो? फक्त नामस्मरण. नामस्मरण म्हणजे परमेश्वराच्या नामाचे चिंतन. नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. त्याने चित्त स्थिर होतं आणि मनशांती लाभते. मनुष्य जेव्हा नामस्मरण करत असतो तेव्हा परमेश्वर हा शक्तिस्वरूपी अदृश्य रूपाने तेथे वावरत असतो. पुष्कळ लोकांना तो दिसतो. कधी दृश्य रूपात तर कधी अदृश्य रूपात तर कधी प्रकाश रूपात. ज्याचा जसा भाव असे तसे रूप. जो चराचरावर सत्ता गाजवितो असा तो परमात्मा परमेश्वर स्मरणमात्रानेच तो संतुष्ट होतो. स्मरणमात्र संतुष्टाय हे दत्तात्रेय वज्रकवचात सांगितलेले आहे. म्हणून नित्यनेमाने परमेश्वराचे नामस्मरण देखील चालू ठेवणे तरीही मनुष्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते.
परमेश्वर प्राप्ती म्हणजे परमगती नव्हे, तर ह्या भूलोकात वावरत असताना देखील त्याच्या सानिध्यात असल्याची अनुभूती. नामस्मरण करतेवेळी चित्त स्थिर करून त्या परमेश्वराच्या सानिध्यात आपण असल्याची अनुभूती कितीतरी लोकांनी घेतली आहे. म्हणूनच नामस्मरण करताना शक्यतोवर जे नामस्मरण करतो त्याची आकृती अदृश्यात डोळ्यासमोर निर्माण करावी. त्याने आपल्याला त्याच्याशी संपर्क साधण्यात मदत मिळते. पण हे सर्व तेव्हाच शक्य असते जेव्हा चित्त स्वस्थ असते. म्हणून दिवसभर जरी नामस्मरण चालू ठेवले तरी दिवसातील थोडा वेळ काढून एकांतात अथवा आपल्या देवघरात बसून नामस्मरण करावे. नामस्मरण हे कुठेही, केव्हाही, कधीही केले तरी चालते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.